लक्ष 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 लक्ष.
साईराम क्लिनिकतर्फे आषाढी एकादशी निमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर. आषाढी एकादशीच्या निमित्ताने परिसरातील नागरिकांच्या आरोग्याप्रती जागरूकता ठेवून साईराम क्लिनिक, पेठ रोड, नाशिक येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. हे शिबिर रविवारी दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान घेण्यात येणार आहे. शिबिरामध्ये त्वचारोग, केस गळणे, स्त्रीरोग, ब्लड प्रेशर, शुगर, हाडांचे व सांधेदुखीचे विकार, पोटाचे विकार, छातीचे विकार, बालरोग, नेत्ररोग तसेच दंतरोग तपासणी आदी विविध आजारांची मोफत वैद्यकीय तपासणी करण्यात येणार आहे. शिबिरासाठी तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती असणार आहे. तसेच नागरिकांनी शिबिरासाठी येताना त्यांच्या जुन्या फाईल्स व रिपोर्ट्स सोबत आणावेत, असं आवाहन डॉक्टर प्रतीक्षा सचिन देवरे यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. शिबिरात विशेषतः आषाढी एकादशीनिमित्त सिनेप्स पॅथॉलॉजी लॅब आणि साईराम क्लिनिकमार्फत बॉडी चेकअप म्हणून छत्तीसशे रुपये किमतीच्या रक्त लघवीच्या तपासण्या केवळ सोळाशे रुपयात करण्यात येणार आहेत. या शिबिराचं आयोजन डॉक्टर सचिन देवरे आणि डॉक्टर प्रतीक्षा सचिन देवरे यांच्या साईराम क्लिनिकतर्फे करण्यात आलं असून परिसरातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा, असं आवाहन करण्यात आलं आहे. शिबिराचे ठिकाण साईराम क्लिनिक, पेठ रोड, नमन राज गार्डन हॉटेल समोर, राऊ हॉटेल चौफुलीजवळ, नाशिक. याबाबत अधिक माहिती पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे यांनी दिली आहे.
यावर्षी देखील मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आपण आयोजन केले आहे. आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामागील प्रमुख उद्देश काय आहे, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. आता सध्या सर्वांचं जे लक्ष आहे, अखंड महाराष्ट्राचं लक्ष सध्या आषाढीच्या आपल्या वारीकडेच आहे. माझी खूप मनापासून इच्छा आहे की मी त्या वारीला जावं, पण ते माझ्या रुटीन वर्कमुळे शक्य होत नाही आणि त्यामुळे कुठेतरी विठू माऊलीची भक्ती, त्या वारकऱ्यांची सेवा म्हणून आषाढी एकादशीचं निमित्त साधून मी दरवर्षी माझ्या या क्लिनिकमध्ये मोफत सर्व रोग निदान आरोग्य शिबिर आयोजित करत असतो. त्या शिबिरामध्ये लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या लोकांपर्यंत सर्वच नागरिक त्याचा लाभ घेतात.
शिबिराची प्रमुख वैशिष्ट्य अशी की शिबिरामध्ये मोफत दंत तपासणी असते, मोफत डोळे तपासणी असते, बालरोग जे पण लहान मुलांचे सर्व आजार आहेत ते फ्रीमध्ये बघितले जातात. त्याचप्रमाणे त्यांना लसीकरण सुद्धा मोफत दिलं जातं. हाडाचे मणके विकार ते पण मोफत तपासले जातात. त्याचप्रमाणे वयोवृद्ध लोकांसाठी sugar, B P, E C G तपासण्या मोफत केल्या जातात. काही प्रमाण औषधंसुद्धा देखील आम्ही मोफत प्रमाणात देत असतो. पोटाचे, छातीचे विकार असतील ते सुद्धा मोफत प्रमाणात बघितले जातात. आणि स्त्रियांचे जे वेगवेगळे आजार आहेत ते बघण्यासाठी देखील स्त्रीरोगतज्ञ इथे उपस्थित असतात, ते देखील फ्रीमध्ये बघितले जातात. अशी एक विठू माऊलीची भक्ती म्हणून हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी दरवर्षी आषाढी एकादशीला हा सर्वरोग निदान मोफत आरोग्य शिबिर आयोजित करत असतो.
शिबिरात तपासणी बरोबर डॉक्टरांचा वैद्यकीय सल्ला हा मिळणार आहे का?
हो, या शिबिरामध्ये सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स उपस्थित असतात. हृदयरोग तज्ज्ञ असतात, स्त्रीरोग तज्ज्ञ असतात, बालरोग तज्ज्ञ असतात, त्वचारोग तज्ज्ञ असतात आणि ते सर्व पेशंटला तपासत असताना सर्व तप आजारांची माहिती समजून सांगत असतात, काय काळजी घ्यायला पाहिजे ते देखील समजून सांगत असतात आणि सर्व सल्ला मोफत दिला जातो.
दरवर्षी आपण आरोग्य मोफत तपासणी शिबिराचे आयोजन करतो. स्थानिक नागरिकांचा आपल्याला कसा प्रतिसाद मिळतो?
नाही, ॲक्च्युली एक समाज एक समाजाची भावना सम मनात ठेवून एक आपलं काहीतरी समाजाप्रती कर्तव्य आहे हे मनात ठेवून दरवर्षी मी वेगवेगळे मोफत आरोग्य शिबिर इथे राबवत असतो आणि परिसरातील नागरिकांचा मला प्रचंड प्रतिसाद या कार्यक्रमाचा लाभतो. त्यामुळे अजून मनात नवीन उमेद, चेतना येऊन मी दरवर्षी असे निरनिराळे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असतो.
नागरिकांसाठी आरोग्य प्रती जागरूक राहण्यासाठी आपण जाता जाता काय संदेश द्याल?
आता पावसाळ्याचे दिवस आहेत, नागरिकांना या आपल्या माध्यमातून हा संदेश देऊ इच्छितो की पावसामध्ये भिजणं टाळा. आपल्या घराच्या अवतीभोवती, आपल्या ऑफिसच्या कामाच्या अवतीभोवती पाणी साचू देऊ नका, स्वच्छ पाणी साठवू नका की जेणेकरून डेंग्यूच्या डासांचा, मलेरिया डासांचा प्रसार होणार नाही. त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये डेंग्यू, मलेरिया, श्वसनाचे आजार, निमोनिया असे आजार वाढतात. तर आपल्याला काही सिम्पटम दिसलीच तर लगेच तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरला संपर्क साधा आणि योग्य वेळी योग्य उपचार घेतलेच तर कोणताच आजार हा घातक बनत नाही, तो लगेच बरा होतो.
म्हणे यावर्षी देखील मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आपण आयोजन केले आहे. आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामागील प्रमुख उद्देश काय आहे, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. आता सध्या सर्वांचं जे लक्ष आहे, अखंड महाराष्ट्राचं लक्ष सध्या आषाढीच्या आपल्या वारीकडेच आहे. माझी खूप मनापासून इच्छा आहे की मी त्या वारीला जावं, पण ते माझ्या रुटीन वर्कमुळे शक्य होत नाही आणि त्यामुळे कुठेतरी विठू माऊलीची भक्ती, त्या वारकऱ्यांची सेवा म्हणून आषाढी एकादशीचं निमित्त साधून मी दरवर्षी माझ्या या क्लिनिकमध्ये मोफत सर्वरोग निदान आरोग्य शिबिर आयोजित करत असतो. त्या शिबिरामध्ये लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या लोकांपर्यंत सर्वच नागरिक त्याचा लाभ घेतात.
शिबिराची प्रमुख वैशिष्ट्य अशी की शिबिरामध्ये मोफत दंत तपासणी असते, मोफत डोळे तपासणी असते, बालरोग जे पण लहान मुलांचे सर्व आजार आहेत ते फ्रीमध्ये बघितले जातात. त्याचप्रमाणे त्यांना लसीकरण सुद्धा मोफत दिलं जातं. हाडाचे मणके विकार ते पण मोफत तपासले जातात. त्याचप्रमाणे म-, वयोवृद्ध लोकांसाठी शुगर, बीपी, ई सी जी तपासण्या मोफत केल्या जातात. काही प्रमाण औषधं सुद्धा देखील आम्ही मोफत प्रमाणात देत असतो. पोटाचे, छातीचे विकार असतील ते सुद्धा मोफत प्रमाणात बघितले जातात. आणि स्त्रियांचे जे वेगवेगळे आजार आहेत ते बघण्यासाठी देखील स्त्रीरोग तज्ज्ञ इथे उपस्थित असतात, ते देखील फ्रीमध्ये बघितले जातात. अशी एक विठू माऊलीची भक्ती म्हणून हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी दरवर्षी आषाढी एकादशीला हा सर्वरोग निदान मोफत आरोग्य शिबिर आयोजित करत असतो.
शिबिरात तपासणी बरोबर डॉक्टरांचा वैद्यकीय सल्ला हा मिळणार आहे का?
हो, या शिबिरामध्ये सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स उपस्थित असतात. अ, हृदयरोग तज्ज्ञ असतात, स्त्रीरोग तज्ज्ञ असतात, बालरोग तज्ज्ञ असतात, त्वचारोग तज्ज्ञ असतात आणि ते सर्व पेशंटला तपासत असताना सर्व तप-, अं, आजारांची माहिती समजून सांगत असतात, काय काळजी घ्यायला पाहिजे ते देखील समजून सांगत असतात आणि सर्व सल्ला मोफत दिला जातो.
दरवर्षी आपण आरोग्य मोफत तपासणी शिबिराचे आयोजन करतो. स्थानिक नागरिकांचा आपल्याला कसा प्रतिसाद मिळतो?
नाही, ॲक्च्युली एक समाज, एक स-, समाजाची भावना सम-, मनात ठेवून एक आपलं काहीतरी समाजाप्रती कर्तव्य आहे हे मनात ठेवून दरवर्षी मी वेगवेगळे मोफत आरोग्य शिबिर इथे राबवत असतो आणि परिसरातील नागरिकांचा मला प्रचंड प्रतिसाद या का-, कार्यक्रमाचा लाभतो. त्यामुळे अजून मनात नवीन उमेद, चेतना येऊन मी दरवर्षी असे निरनिराळे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असतो.
नागरिकांसाठी आरोग्य प्रती जागरूक राहण्यासाठी आपण जाता जाता काय संदेश द्याल?
आता पावसाळ्याचे दिवस आहेत, नागरिकांना या आपल्या माध्यमातून हा संदेश देऊ इच्छितो की पावसामध्ये भिजणं टाळा. आपल्या घराच्या अवतीभोवती, आपल्या ऑफिसच्या कामाच्या अवतीभोवती पाणी साचू देऊ नका, स्वच्छ पाणी साठवू नका की जेणेकरून डेंग्यूच्या डासांचा, मलेरिया डासांचा, अ, ब-, प्रसार होणार नाही. त्याचप्रमाणे, अ, पावसाळ्यामध्ये डेंग्यू, मलेरिया, श्वसनाचे आजार, निमोनिया असे आजार वाढतात. तर आपल्याला काही सिम्पटम्स दिसलीच तर लगेच तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरला संपर्क साधा आणि योग्य वेळी योग्य उपचार घेतलेच तर कोणताच आजार हा घातक बनत नाही, तो लगेच बरा होतो.
मखमलाबाद दरवर्षाप्रमाणे याही वर्षी अ, एकादशीच्या मुहूर्तावर, आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर सहा जुलै रोजी अ, साई क्लिनिक या ठिकाणी अ, मोफत तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. ज्यांना याचा फायदा घ्यायचा असेल त्यांनी अवश्य आपली आरोग्य तपासणी या ठिकाणी मोफत करून घ्यावी अशी सर्वांना प्रार्थना आहे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.